या डीपीडीसी मध्ये जो पंचवीस सव्वीसचा जो सर आपल्याकडे डीपीडीसीचा आराखडा आहे, ते आपण एकूण सातशे एकोणसाठ एकोणतीस कोटी रुपयाचा आपण या ठिकाणी सर आराखडा साजरा करतोय. त्याच्यामध्ये five seventy four point five nine कोटी म्हणजे सर्वसाधारण राहणार आहे, त्र्याण्णव कोटी अनुसूचित जातीच्या राहणार आहे, आदिवासीसाठी बासष्ट कोटी या उपयोजनामध्ये राहणार आहे. आणि डीपीडीसी मध्ये तीनों भाग मध्ये आपला सर पहिला क्रमांक मेंटेन झाला. म्हणजे सर डीपीडीसी मध्ये मी आदरणीय अमोल जवळे साहेबांचे स्वागत. याच्यामध्ये सर एक सर्वप्रथम जसे काल आपण मोटरसायकल ऑलमोस्ट त्रेसष्ट मोटरसायकल तिसऱ्या टप्प्यामध्ये दिलं, त्याचा सर एक परिणाम हे झाला की अगदी आठ मिनिट पंचवीस सेकंड मध्ये आपल्या या पोलीस.
पार पडली.
ही बघा, ही दरवर्षाच्या आराखड्याची बैठक होत असते. राज्यस्तरावर ज्यावेळेस आपण आपली निधीची मागणी करतो तर आपण खाली कृती आराखड्याला या ठिकाणी मंजुरी देत असतो आणि त्याला सगळी मान्यता डी पी डी सीमध्ये आज मिळालेली आहे. पाच तारखेला राज्यस्तरावर बैठक आहे, त्याच्यामध्ये आपण आपल्या जिल्ह्याकरता तीनशे कोटी रुपयाची वाढीवची मागणी करणार आहोत.
भाऊ, या ठिकाणी सकाळी दोन भावांमध्ये स्नेहभोजन केलेलं आहे, काय सांगणार?
भाऊ अं, आम
नाथा भाऊ पण आले होते स्नेहभोजनाला.
बघा, आता आमदारांना या ठिकाणी कलेक्टर महोदयांनी आणि त्या यांनी सगळ्यांनी जेवणाचं आमंत्रण दिलेलं होतं, त्यामुळे सगळ्या आमदारांनी तिथे जेवायला आले होते आणि ते पण जेवायला आले, ते पण आमदार आहेत.
भाऊ काही बंदद्वार चर्चा झाली असं कळतं, बंदद्वार काही चर्चा झाली असं कळतंय.
आता नाही, चर्चा काही नाही का, जळगाव जिल्ह्याच्या डी पी डी सीच्या बाबतीमध्येच विषय या ठिकाणी मांडले गेले आणि त्यामध्ये प्राथमिक जिल्ह्यामध्ये काय केलं पाहिजे याची चर्चा झाली.
भाऊ, आमदार सुरेश भोळे असतील, आमदार मंगेश चव्हाण असतील, यांनी ड्रग्स असेल, गावठी कट्टे असतील आणि वाढलेल्या चोऱ्या याबाबत प्रश्न उपस्थित.
भाऊ, तुम्ही आज.
हे बघा, शंभर कट्टे जवळपास एस पींनी आपल्याला माहिती असेल की त्यांनी पकडलेले आहेत आणि तेही हे मान्य केलेलं आहे की मध्य प्रदेश जवळ असल्यामुळे इथे तो प्रकार वाढलेला आहे आणि म्हणजे आम्ही त्यांना सूचना दिलेल्या आहेत की तुम्ही याच्यावर कडक कारवाई करावी, कारण की जवळच उमरटी आहे, इकडे जवळच बुऱ्हाणपूर आहे, जिथे आपलं मध मध्य प्रदेशची वेशा फक्त पस्तीस ते चाळीस किलोमीटरवर आहे. त्यामुळे गुन्हेगारीमध्ये त्याच्यामुळे वाढ होईल आणि ती होऊ नये याच्याकरता सगळ्या आमदारांनी भावना मांडलेल्या आहेत. राजू मामाने सुद्धा एम डीच्या बाबतीमध्ये विषय मांडला आणि त्याची त्या बाबतीमध्ये पोलीस डिपार्टमेंट दखल घेईल.
भाऊ, नोकर अं, भरती घोटाळा पण आरोप झालेला आहे, तर त्या संदर्भात काय आदेश दिले जातात?
नाही, नोकर भरतीमध्ये काय कोणी बिचाराने ग सोनं गहाण ठेवून किंवा कोणी शेती विकून पैसे या लोकांना दिलेले, तो कोणी का असेना त्याची चौकशी झाली पाहिजे आणि त्या मुलांना न्याय मिळाला पाहिजे.
Okay okay.
चला.